श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या वतीने बुधवार दिनांक नऊ ते अकरा जुलै या काळात गुरुपौर्णिमा उत्सवात दक्षिणापेटी, देणगी counter, online cheque, D D, money order, debit, credit card, U P I, सोने, चांदी व दर्शन आरतीपास शुल्क इत्यादी सर्व मार्गांनी मिळून एकूण रक्कम सहा कोटी एकतीस लाख एकतीस हजार तीनशे बासष्ट मात्र देणगी प्राप्त झाली असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. रोख स्वरूपात एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख आठ हजार एकशे चौऱ्याण्णव दक्षिणापेटीत प्राप्त झाले असून देणगी काउंटर एक कोटी सतरा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे अडतीस रुपये, पी आर ओ सशुल्क पास पंचावन्न लाख अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे, डेबिट क्रेडिट कार्ड ऑनलाईन देणगी, चेक डी डी देणगी, मनी ऑर्डर असे एकूण दोन कोटी पाच लाख शहात्तर हजार सहाशे सव्वीस, सोने सहाशे अडुसष्ट पूर्णांक चारशे ग्रॅम, रक्कम रुपये सत्तावन्न लाख सत्याऐंशी हजार नऊशे पंचवीस व चांदी सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव पूर्णांक सहाशे ऐंशी ग्रॅम, रक्कम रुपये पाच लाख पंच्याऐंशी हजार आठशे एकोणऐंशी यांचा समावेश आहे. तीन लाखाहून अधिक साई भक्तांनी साई दर्शनाचा लाभ घेतला. तीन दिवसात साई प्रसादालयाद्वारे सुमारे एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे बत्तीस साई भक्तांनी प्रसाद भोजनाचा लाभ घेतला. तर दर्शन रांगेत एक लाख सत्याहत्तर हजार आठशे साई भक्तांना मोफत बुंदी प्रसाद वाट पाकिटांचे वाटप करण्यात आले. या कालावधीत सशुल्क प्रसादरूपी लाडू पाकिटांच्या विक्रीतून चौसष्ट लाख पाच हजार चारशे साठ रुपये प्राप्त झाले. उत्सव काळात हजारो साई भक्तांनी संस्थांच्या साई प्रसाद निवासस्थान, साईबाबा भक्त निवासस्थान, द्वारावती निवासस्थान, साई आश्रम निवास व साई धर्मशाळा आदी ठिकाणांबरोबर अतिरिक्त निवास व्यवस्थेकरिता उभारण्यात आलेल्या मंडपात निवास व्यवस्थेचा लाभ घेतला. सदर देणगीचा वापर श्री साईबाबा संस्थानचे प्रसादालय, रुग्णालय, शैक्षणिक संकुल या सेवा कार्याबरोबरच साई भक्तांच्या विविध सेवा सुविधांसाठी होत असल्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितले.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं दिनांक नऊ जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये श्री गुरुपौर्णिमा उत्सव साजरा केला. या कालावधीमध्ये जवळपास तीन लाखापेक्षा जास्तच साई भक्तांनी जे आहे ते बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर भक्तांनी जे आहे बाबांच्या पेटीमध्ये जे आहे ते भरभरून दान केलेलं आहे. या कालावधीमध्ये जवळपास सहा कोटी एकतीस लाखाचं दान प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणा पेटीमध्ये एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, देणगी काउंटरवर जे आहे ते एक कोटी सतरा लाख, त्याचप्रमाणे ऑनलाईन जे आहे online cheque, D D, money order जे आहेत याच्या माध्यमातून जे आहे ते दोन कोटी पाच लाख आणि दर्शन पास, आरती शुल्क जे आहे या माध्यम माध्यमातून जे आहे ते पंचावन्न लाखाचं दान, असं सहा को सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्येच जे आहे ते सहाशे अडुसष्ट ग्रॅम सोन्याचा एक मुकुट बी भक्तांनी दान केलेला आहे, एक ब्राऊच दान केलेलं आहे आणि सहा किलो सातशे नव्वद ग्रॅमची जी चांदी जी आहे ती प्राप्त झालेली आहे. असं एकूण सहा कोटी एकतीस लाखाचं दान जे आहे ते या कालावधीमध्ये प्राप्त झालेलं आहे. एक लाख त्र्याऐंशी हजार साई भक्तांनी जे आहे ते प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद भोजन घेतलेलं आहे. दर्शनानंतर जे आहे ते एक लाख सत्याहत्तर हजार भक्तांना बुंदी प्रसाद वाटप केलेला आहे. तीन लाख चाळीस हजार लाडूचे पाकिटं जे आहेत ते भक्तांना जे आहे ते वाटप करण्यात आलेले आहेत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.